देशात केंद्रामध्ये पुन्हा एकदा एनडीएचं सरकार येत आहे. कारण रविवारी 9 जून रोजी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ राष्ट्रपती भवनात घेणार आहेत. या सोहळ्यासाठी राजधानी दिल्लीमध्ये जय्यत तयारी करण्यात आली आहे. याशिवाय केवळ देशातीलच नव्हे तर परदेशातील मान्यवरांनाही या सोहळ्यासाठी निमंत्रित करण्यात आलंय. मात्र या सर्वांमध्ये सर्वात जास्त उत्सुकता आहे ती म्हणजे नवीन सरकार कसं असेल, कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. खरं तर एनडीए मध्ये चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या सहभागानंतर कोणाला किती खाती मिळणार हे पाहणं सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला पुरेसं यश आलेलं नाही. मात्र तरीही मंत्रिपदासाठी महाराष्ट्रातील अनेक नावांचा विचार केला जातोय असंही बोललं जात आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला स्वबळावर बहुमताचा आकडा गाठणं शक्य झालेलं नाहीये. त्यामुळेच भाजपला आता आपल्या मित्र पक्षांची विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. विशेष म्हणजे भाजपला मित्र पक्षांसाठी 13 मंत्रिपद सोडावी लागतील अशीही चर्चा आहे. या मंत्रिमंडळात बिहार आणि आंध्र प्रदेशला अधिक खाती मिळू शकतात, तर यूपी आणि महाराष्ट्राला त्या तुलनेत कमी खाती मिळण्याची शक्यता आहे. टीडीपीनं लोकसभा अध्यक्षांसह 5 मंत्रिपदांची मागणी केली आहे. यामध्ये महत्त्वाच्या खात्यांचा समावेश आहे. शिवाय जेडीयूला महत्त्वाची खाती दिली जाणार आहेत. जेडीयूच्या 2 खासदारांना मंत्री केलं जाऊ शकतं असं बोललं जात आहे. लोक जनशक्ती पक्षाचे चिराग पासवान यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळण्याची शक्यता आहे, कारण त्यांच्या पक्षानं यंदा चांगली कामगिरी केली आहे. त्यांचे 5ही उमेदवार खासदार म्हणून निवडून आले आहेत. विशेष म्हणजे केंद्र सरकारच्या या सत्ता स्थापनेमध्ये महाराष्ट्रालाही मोठा वाटा मिळेल असंही बोललं जात आहे. महाराष्ट्रालाही महत्त्वाची मंत्रिपदं दिली जाणार असल्याची शक्यता आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील काही नेत्यांची नावंही चर्चेत आहेत. केंद्रीय मंत्रिपदासाठी भाजपकडून राज्यातील 4 खासदारांची नावं चर्चेत आहेत. ते म्हणजे नितीन गडकरी, पियुष गोयल, नारायण राणे आणि रक्षा खडसे यांची नावं चर्चेत आहेत. तर शिंदे गटाच्या खात्यामध्ये 2 मंत्रिपदं जाण्याची शक्यता आहे. एक कॅबिनेट आणि दुसरं राज्य मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून मंत्रिपदासाठी श्रीकांत शिंदे, श्रीरंग बारणे, प्रतापराव जाधव आणि धैर्यशील माने यांची नावं चर्चेत आहेत. याशिवाय महायुतीतील अजित पवार गटालाही एक मंत्रिपद दिलं जाण्याची शक्यता आहे. यासाठी अजित पवार गटातील नेते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या दोघांची नावं समोर आली आहेत. रामदास आठवले यांच्या पक्षानं महायुतीत महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. एकही जागा न घेता आठवले यांनी देशभर भाजपसाठी प्रचार केला होता. त्यामुळे आठवलेंनाही मोदींच्या तिसऱ्या मंत्रिमंडळात स्थान मिळेल अशी शक्यता वर्तवली जाते. विशेष म्हणजे या सर्व प्रमुख मित्र पक्षांना शपथविधी सोहळ्यादरम्यान सरकारमध्ये प्रतिनिधित्व दिलं जाणार आहे. म्हणजेच शपथविधी सोहळ्यादरम्यान त्या पक्षाच्या नेत्यांना मंत्रिपदाची शपथ दिली जाईल. प्रत्येक घटक पक्षाला किमान एक तरी मंत्रिमंडळ मिळेल आणि भविष्यात मंत्रिमंडळाच्या फेरबदल आणि विस्तारात त्यांना अधिक सहभागी केलं जाऊ शकतं अशी चर्चा सुरू आहे. शपथविधी सोहळ्यादरम्यान कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार हे आता 9 जून रोजीच स्पष्ट होईल, जेव्हा नरेंद्र मोदींसोबत हे मंत्री शपथ घेतील. मात्र लोकसभा निवडणुकीचा निकाल समोर आल्यानंतर जनतेचा कौल पाहता भाजपला आता मित्र पक्षांना सोबत घेऊनच पुढे जावं लागणार आहे, मग ते मंत्रिमंडळ असो किंवा आणखी काही. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.